गॅस होणं, पोट फुगल्यासारखं वाटणं या तक्रारी हल्ली खूपच कॉमन झाल्या आहेत, नाही का? अनेकांसाठी तर हा रोजच्या जगण्याचा भागच बनलाय, जो खूप त्रासदायक ठरू शकतो.
या विश्लेषणात आपण आधी बघू की या त्रासांचं मूळ कारण काय आहे. मग स्वागत तोडकर याबद्दल काय सांगतात ते पाहूया. त्यानंतर त्यांनी सांगितलेले काही सोपे घरगुती उपाय जाणून घेऊ आणि शेवटी या सगळ्यातून मिळणाऱ्या एका महत्त्वाच्या विचारावर नजर टाकू.
चला तर मग सुरुवात करूया. नक्की कुठल्या त्रासांबद्दल बोललं जातंय ज्याचा अनेकांना अनुभव येतो?
स्वागत तोडकर यांच्या मते या काही अशा तक्रारी आहेत ज्या जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी जाणवतातच. सतत गॅस होणं, पोट गच्च वाटणं, ॲसिडिटीमुळे छातीत जळजळ होणं, खाल्लेलं नीट न पचणं आणि कधीकधी जुलाब होणं. या गोष्टी किरकोळ वाटल्या तरी रोजच्या जगण्यावर मोठा परिणाम करतात.
बर, या समस्या आहेत हे तर कळलं, पण त्या होतात का? यामागे स्वागत तोडकर यांचं निदान काय आहे ते बघूया.
त्यांच्या मते मूळ अडचण आपल्या शरीरात नाहीये, तर आपल्या जीवनशैलीत आहे. आपली आजची जीवनशैली आणि शरीराच्या नैसर्गिक गरजा यांच्यात मेळ बसत नाहीये आणि तिथूनच या सगळ्या त्रासांना सुरुवात होते.
सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं शरीर एक नैसर्गिक यंत्र आहे, पण आपल्या आधुनिक सवयी आणि आहारामुळे आपण नकळतपणे या यंत्रावर ताण टाकतो आणि मग सुरुवातीला छोट्या वाटणाऱ्या समस्या हळूहळू मोठ्या होऊ लागतात.
ओके, मग आता प्रॉब्लेम तर कळला, पण यावर उपाय काय? तोडकर यांच्या मते उत्तरं आपल्या परंपरेतच दडलेली आहेत.
म्हणजे यासाठी कुठल्याही महागड्या औषधांची किंवा क्लिष्ट उपचारांची गरज नाहीये. उपाय अगदी आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरातच आहेत. फक्त आपल्याला आपल्या जुन्या पारंपरिक सवयींकडे परत वळायला हवं.
चला आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, म्हणजे नेमकं करायचं काय? तोडकर नक्की कोणते बदल सुचवतात? सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आहार, कारण आपण जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो. त्यांच्या मते दोन गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्यात. एक म्हणजे साखर पूर्णपणे बंद करा आणि दुसरं, जेवण झाल्यावर लगेच पाणी पिण्याची सवय सोडा, कारण जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने पचनक्रिया मंदावते असं त्यांचं म्हणणं आहे. हे दोन छोटे बदल खूप मोठा फरक घडवू शकतात.
फक्त काय खातो हेच नाही, तर कसं खातो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आहारानंतर लक्ष द्यायचं आहे ते आपल्या जेवणाच्या सवयींवर.
त्यांनी काही सोपे नियम सांगितले आहेत, जसं की शक्यतो जमिनीवर मांडी घालून जेवायला बसा. जेवताना टीव्ही, मोबाईल सगळं बंद, पूर्ण लक्ष फक्त जेवणावर. आणि हो, घाई गडबडीत जेवण न करता शांत मनाने जेवा.
इथे बघा, आधुनिक आणि पारंपरिक पद्धतींमध्ये किती मोठा फरक आहे. एकीकडे आहे साखरयुक्त पदार्थ आणि धावपळीत जेवण, तर दुसरीकडे आहे नैसर्गिक अन्न आणि शांतपणे लक्ष देऊन जेवण्याची पद्धत. तोडकर यांच्या सल्ल्याचा गाभा हाच आहे.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय? यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? एक खूप महत्त्वाचा संदेश यातून मिळतो.
त्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्यात मोठा डॉक्टर आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरातच आहे. आपल्याला फक्त आपल्या जुन्या पारंपरिक ज्ञानाकडे परत पाहण्याची गरज आहे. आपल्या आरोग्याची किल्ली आपल्याच हातात आहे.
आणि हाच विचार करण्यासारखा प्रश्न आहे की आपल्या आरोग्याच्या अनेक समस्यांची उत्तरं खरंच आपल्याच घरात आणि परंपरांमध्ये लपलेली आहेत का?